निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार. महाराष्ट्रातील नागरिकांना सावधानतेचा इशारा. आधी जरांगे आणि आता शाम मानव. जरांगे ही जनतेत जाणार आणि शाम मानव सुद्धा जनतेत जाणार. दोघांचा एकच अजेंडा असणार, भाजपाला पराभूत करा. असो, लोकशाहीत प्रत्येकाचं स्वागत आहे. मोठ्या साहेबांची इकोसिस्टीम पूर्णपणे ऍक्टिव्हेट झालेली आहे आणि त्यात आणखीन लोक जोडले जाणार आहेत. फेक नरेटिव्हची एक मोठी फॅक्टरी लोकसभेत उघडली गेली. आता पुन्हा विधानसभेत त्याचं सुधारित रूप असणार आहे. राहिला प्रश्न अनिल देशमुखांनी केलेल्या आरोपांचा, तर त्यावर देवेंद्रजी फडणवीस यांनी आधीच सांगितलंय की मी जेव्हा बोलेन तेव्हा अनिल देशमुखांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. अनिल देशमुख सांगतायत मला चार ॲफिडेव्हिट आणून दिले. मग अनिल देशमुखांना पुरावा मागितला तर त्यावर ते उठून का गेले? कुठे पुराव्यांसह बोलणारे आमचे नेते आणि कुठे आताचा हताश विरोधी पक्ष? आपल्याला आठवत असेल, विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांची एक दीर्घ कथा आमच्या नेत्यांनी विधानसभेत मांडली होती. पोकळ आरोप केले नाही तर त्याचे थेट व्हिडिओज विधानसभेच्या पटलावरती ठेवले होते. या सरकारी वकिलांचे स्वतःला शरद पवारांचा ऑपरेटिव्ह एजंट सांगणारा व्हिडिओ शरद पवारांनी कसे डीजींशी जोडून दिलं, शरद पवारांनी कशा मीटिंग लावून दिल्या, बातम्या कशा लीक करायच्या, त्या कोणत्या चॅनलवर कशा चालवून घ्यायच्या, भाजपाच्या कोणत्या नेत्यांना अटक करायची, देवेंद्र फडणवीस यांना कशी अटक करायची, जयंत पाटील यांनी दिलेल्या सूचना, सर्व महत्वाच्या फाईल्स आणि त्यातून झालेल्या खोट्या कारवाया, साक्षीदार कसे तयार करायला गेले, कशी संपूर्ण पोलीस यंत्रणा वापरून खोट्या रेड केल्या गेल्या, अनिल देशमुख कशी मदत करायचे, अनिल गोटेंशी संभाषण, अशा सर्वाचं थेट पुरावे थेट पुरावे देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिले होते.
एवढंच नाही तर शरद पवारांचाच वकील असलेला हा अनिल देशमुखांनी शंभर कोटी नाही तर अडीचशे कोटींपेक्षा अधिक पैसे वसुलीतून कमवले हेही त्याच व्हिडिओमध्ये सांगतोय. एवढंच नाही तर जजेस कोर्टात कसे आणायचे आणि कसे निकाल घ्यायचे हेही सांगतोय. दुसरं म्हणजे अंबानीच्या घराबाहेर कुणी स्फोटकं ठेवली होती, त्याचा उद्धव ठाकरे कसा बचाव करत होते हेही सर्वांना माहिती आहे. मग अनिल देशमुख कशाचा बनाव करतायत? कशाचा बनाव करतायत अनिल देशमुख? अरे पुरावे असतील तर का देत नाहीत? केवळ इकोसिस्टीमच्या भरोशावर का काम चालवतायत? माध्यमांना ते सगळे व्हिडिओ आम्ही पुन्हा देत आहोत, सगळे व्हिडिओ आम्ही पुन्हा देत आहोत. उघडा डोळे आणि बघा नीट. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.